प्रश्न असा आहे की हा स्रोत आहे सरकारचा. हा एकदा स्रोत आला की त्याच्यापैकी 7.5% हे आदिवासींवरती खर्च करण्याचं घटनेची बांधणी आहे आणि घटने बंधन आहे. तो निधी प्रत्येक वेळेस बजेटमध्ये ठेवला जातो. यावेळेस तो असणारा बजेट 70,000 कोटीचा बजेट आहे. तेव्हा हा 70,000 कोटीचा आदिवासी समाजावरती आरक्षित केलेला बजेट कशा कशावरती खर्च केला याचं विवरण शासनाने द्यावं. माझं म्हणणं असं आहे की आदिवासी आमदार पूर्वीसारखे एकत्र असते तर त्यांना उपोषण करण्याची गरजही भासली नाही. परंतु आदिवासी आमदारांमध्ये नसल्यामुळे ते शासनाला दम देत नाही. तुमचं सरकार आम्ही पाडू शकतो. पूर्वी आदिवासी आमदार हे ताकद ठेवत होते की तुम्ही आमचा बजेट पळवला विधानसभेमध्ये विरोधी पक्षाला धरून आम्ही तुमचं सरकार पाडू शकतो, अशी धमकी जुने आदिवासी आमदार देताना मी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. 80 साली असेल, 85 साली असेल, 90 साली असेल, त्या काळचे आमदार जे आहेत ते सरकारला सरळ सांगत होते की आदिवासी बजेट तुम्ही वर्ग केला कुठेही तर तुमचं सरकार गेलं म्हणून समजा. आत्ताचा आमदार तसं दम देत नसल्यामुळे उपोषण करताय, आदिवासी उपोषण करण्याची पाळी आली असते.